काय करते? ये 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 ये, चल इकडे ये, इकडं ये. आता भूमी नाही, काय नाही, भूमी गेली. आ आता मोकळं झालं पटांगण खेळायला. आला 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 आला, चल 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 चल, पकडो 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 पकडो. याला काय झालं? याला बाहेर जायचं आहे. है का? ऐ ऐ सुबा, टप्पू, चल चल, पकड त्याला, पकड पकड पकड. आ ह्याचं ध्यान आहे बाहेर सोडायचं. तर झालं ना, बाहेरच सोडलं नाही. कधीपासून ओरडतंय. उद्या सकाळी सोडते, आता रात्र आहे, रात्रीचं नको. काय काम आहे बाहेर? कशाला जायचं आहे टप्पू? सुबा बघ कशी बसले पिल्लू माझं. ऐ सुबड्या, सकाळी आता, आता अंधार आहे, आता नाही जायचं बाहेर, सकाळी. हे का? ही बघा, ही <laughs> प्रोजेक्ट बनवत बसले. हां, ही ही सुबा आमची चिकनी मैना, लय गोड आहे. आणि यांना काय ध्यान आहे, आम्हाला बाहेर जायचं आहे, तुम्ही काही करा, आम्हाला बाहेर सोडा. पण आता रात्रीची वेळ आहे, कसं काय बाहेर पाठवणार? हं, म्हणून ओरडणं कमी करा शेठ, नका वरडू, आता सोडत नाही. आलं काय ऐकायला? अरे गप्प बसला तू. नाही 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 नाही, चालू आहे चालू आहे, लगे रहो लगे रहो, हां लगे रहो. आ <laughs> सुब्बा जांभळ्या देऊ लागले कड करून, आता आले ते खाली. भूमी गेली की मोकळे झाले, है ना? भूमा नसले की मग मस्त खेळतात, घाबरट कुठले. सुबा, भूमी कुठे गेली? गेली भूमी. हां, अरे नको ना, नाही बाबा जा, नाही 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 नाही, आता नाही रे, सकाळी सोडणार टप्पू, उगाच जीव आठवू नको. माव माव काय आवाज काढते केविलवाणी, कटाळलं ती है ना माळ्यावर 2-4 दिवस.
हे बी कटाळलं होतं, पण आल्याबरोबर लगेच आवाज ऐकून आलं की.
आवाज बघ. उद्या म्हणे ना उद्या.
ओ शेठ, तुमचा नादच थेट असते. कुठं चालले आता?
आई.
ठेव तिकडं. <laughs> नको ग मैना. ए चिकनी मैना, चिकनी मैना.